त्यावेळेस लोक कोणाकडे बघत होती तर अजितदादांकडे बघत नव्हती, तर लोक कोणाकडे बघत होती तर पवार साहेबांकडे बघत होती, विचाराकडे बघत होती. म्हणून या धमक्या चालत होत्या. आज आहेत का पवार साहेब त्यांच्या बरोबर? आज आहे का विचार त्यांच्या बरोबर? आणि मग इथे येऊन तुम्ही फक्त धमकी देणार असाल तर मला या सर्व नेत्यांना सांगायचंय, इथली जनता ही अशोक बापूंबरोबर आहे, पवार साहेब हे अशोक बापूंबरोबर आहे, सुप्रियाताई हे अशोक बापूंबरोबर आहे आणि आम्ही सुद्धा अशोक बापूंवर त्या ठिकाणी आहे. तुम्ही जर धमकी देत असाल तर आम्ही सुद्धा इथं बघतो, तुम्हाला काय करायचं करा. आम्ही सुद्धा राजकारणात गोट्या खेळण्यासाठी आलो नाही, आम्ही भक्कमपणे अशोक बापूंच्या पाठीमागे उभं राहणार म्हणजे राहणार. अहो बोलता बोलता काय बोललं पाहिजे? दुधाला भाव कसे देणार? शेतकऱ्याच्या हातामध्ये.